दोन दिवसांपासून विरारमधून बेपत्ता असलेल्या महिलेचा मृतदेह सकाळी आढळून आला. वाशी विरारमध्ये बुधवारी पावसामुळे पडलेल्या चिंचेच्या झाडाखाली दबून महिलेचा अंत झाला. सदरची घटना दोन दिवसानंतर आज उघडकीस आली. विरार येथून बेपत्ता असलेल्या मंजुळा झा वय वर्ष सत्तर या महिलेचा मृतदेह शुक्रवारी सकाळी विरारच्या बोळिंज येथे आढळला आहे. मंजुळा झा या काही दिवसांपूर्वी विरार पश्चिमेच्या पद्मावती नगर येथील ऋषभ टॉवरमध्ये राहत असलेल्या मुलाकडे आली होती. सकाळी नातवाला शाळेत सोडून मंदिरात जात असे. मंदिरात फुले वाहण्यासाठी ती आसपासच्या परिसरातून फुले तोडून आणत असे. दरम्यान एकोणीस जूनला ती नेहमीप्रमाणे नातवाला सोडण्यासाठी बाहेर गेली आणि तेव्हापासून ती बेपत्ता झाली. तेव्हापासून तिचा शोध सुरू होता. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात ती बेपत्ता असल्याची तक्रार देखील दाखल झाली होती. तिचा शोध घेत असताना पोलिसांनी ती बोळींज येथे पूल तोडण्यासाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या परिसरात शोध घेतला असता चिंचेचे मोठे झाड पडलेले दिसले. तिथे शोध घेतला असता दुर्गंध आली. तेव्हा झाड बाजूला केले असता मंजुळा झा यांचा मृतदेह आढळून आला.